तर आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपाकडून पहिली 66 नावांची यादी जाहीर करण्यात आली आहे. भाजपच्या पहिल्या यादीत तेजस्वी घोसाळकर, गणेश खणकर, मनीषा यादव, मिलिंद शिंदे, नवनाथ बन, आकाश पुरोहित यांच्यासह अनेक नावांचा समावेश आहे. काँग्रेसमधून भाजपात आलेल्या Ravi Raja यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर धारावीतील वॉर्ड क्रमांक 185 मधून राजा निवडणूक लढवणार आहेत. Ravi Raja हे मुंबई महापालिकेतील माजी विरोधी पक्षनेते होते. तर काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपात त्यांनी प्रवेश केला होता. वॉर्ड क्रमांक 2 मधून तेजस्वी घोसाळकर, वॉर्ड क्रमांक 7 मधून गणेश खणकर, वॉर्ड क्रमांक 10 मधून जितेंद्र पाटील, वॉर्ड क्रमांक 13 मधून राणी त्रिवेदी, वॉर्ड 16 मधून श्वेता कोरगावकर, वॉर्ड 17 मधून शिल्पा सांगोरे, वॉर्ड 19 मध्ये दक्षता कवठणकर, वॉर्ड 20 मध्ये बाळा तावडे, वॉर्ड 31 मध्ये मनीषा यादव, वॉर्ड क्रमांक 36 मध्ये सिद्धार्थ शर्मा, वॉर्ड 37 मध्ये प्रतिभा शिंदे, वॉर्ड 43 मध्ये विनोद मिश्रा, वॉर्ड 46 मध्ये, वॉर्ड 52 मध्ये प्रीती साटम, वॉर्ड 57 मध्ये श्रीकला पिल्ले, वॉर्ड 58 मध्ये संदीप पटेल, वॉर्ड 59 मध्ये योगीराज दाभाडकर, वॉर्ड 60 मध्ये, वॉर्ड 68 मध्ये रोहन राठोड, वॉर्ड 69 मध्ये सुधा सिंग, वॉर्ड 70 मध्ये अनिश मकवानी, 72 मध्ये ममता यादव, वॉर्ड 84 मध्ये अंजली सामंत, वॉर्ड 85 मध्ये मिलिंद शिंदे, 87 मध्ये महेश पारकर, वॉर्ड 97 मध्ये हेतल गाला, वॉर्ड 103 मध्ये हेतल गाला मार्वेकर, वॉर्ड 104 मध्ये प्रकाश गंगाधरे, वॉर्ड 105 अनिता वेती, वॉर्ड 106 प्रभाकर शिंदे, वॉर्ड 111 सारिका पवार, 116 मध्ये जागृती पाटील, 122 मध्ये चंदन शर्मा, 126 मध्ये अर्चना भालेराव, तर 127 मध्ये अलका भगत, 135 मध्ये नवनाथ बन, वॉर्ड 144 मध्ये बबलू पांचाळ, वॉर्ड 152 मध्ये आशा मराठे, वॉर्ड 154 मध्ये महादेव शिगवण, 172 मध्ये राजश्री शिरोडकर, 185 मध्ये रवी राजा, 190 वॉर्डमध्ये शीतल गंभीर देसाई, 195 मध्ये राजेश कांगणे, वॉर्ड 196 मध्ये सोनाली सावंत, वॉर्ड 215 मध्ये संतोष ढोले, वॉर्ड 218 मध्ये स्नेहल तेंडुलकर, वॉर्ड 219 मध्ये सन्नी सानप, वॉर्ड 221 मध्ये आकाश पुरोहित या उमेदवारांना भाजपमध्ये उमेदवारी देण्यात आली आहे.